स्टार्ट.
नमस्कार, मी सौ स्नेहा संजय पोवार, उषाराजा हायस्कूल, कोल्हापूर. लवकरच प्रकाशित होणाऱ्या स्मृतिमंजुषा या पुस्तकाच्या लेखिका सौ निर्मला मधुकर जाधव यांच्या ललित लेखापैकी आवड गायनाची सुगम संगीताची या लेखाचे मी अभिवाचन करीत आहे. शाळा म्हटली की अनेक उपक्रम आलेच. आमचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम एकोणीसशे ऐंशीमध्ये मी इयत्ता सहावीत असताना चंबुखडे येथे होणार होता. सर्व कार्यक्रम चंबुखडीलाच एकत्र व्हायचे. त्यावेळी आम्हाला स्कूल बसची सोय होती. स्कूल बसनेच आम्ही चंबुखडीला जात होतो. तिथे फक्त मुलांच्या राहण्याची सोय होती. हा कार्यक्रम सर्व मुलामुलींचा एकत्र असायचा. या कार्यक्रमासाठी आमची जय्यत तयारी सुरू झाली. मी गाणी म्हणते ते सर्व मुलींना माहीतच होते. त्यामुळे कार्यक्रमाचे स्वागतगीत म्हणण्याची जबाबदारी माझ्याकडे आली. त्यावेळी प्रायव्हेट हायस्कूलचे संगीत शिक्षक आमच्या शाळेत आमचा सराव घेण्यासाठी येत होते. त्यांनी माझा आवाज ऐकला व मला सर्वात पुढे उभे केले. बाकीच्या दहा पंधरा मुलींना मागे कोरस म्हणण्यास उभे केले. सुशीला चित्रपटातील उत्तरा केळकर यांनी गायलेले सत्यम शिवम सुंदरम आ सत्यम शिवम सुंदरम हे गीत सादर केले.
सत्यं शिवं सुंदरम आ सत्यं शिवं सुंदरम.
सर्वांच्या टाळ्यांचा कडकडाट झाला. माझा हा माईकवर गाणं सादर करण्याचा पहिलाच प्रसंग होता. दहावीनंतर ताराराणी विद्यापीठात डी एडला आले तेव्हा टेंगशे सर आम्हाला संगीताला होते. तेथील स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमातही मी भाग घेतला. ताराराणी विद्यापीठासारख्या नामवंत शाळेत नोकरी करीत असताना तिथे होणाऱ्या कार्यक्रमांची, वेगवेगळ्या उपक्रमांची बरसात अनुभवायला मिळाली. एका शैक्षणिक वर्षात दोन चाचण्या, दोन सत्र परीक्षा व्हायच्या आणि वर्षाच्या शेवटी अठ्ठावीस एप्रिलला काकीजींची म्हणजे ताराराणी विद्यापीठाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी डॉक्टर व्ही टी पाटील तथा काकाजी यांच्या सुविद्य पत्नी काकीजी यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम असायचा. हा कार्यक्रम प्रेसिडेंट्स डे नावाने प्रसिद्ध व्हायचा. हा दिवस म्हणजे शिक्षकांच्या कलागुणांना वाव देणारा असायचा. या दिवशी सर्व शिक्षक आपल्याजवळ उपजत असणाऱ्या कलागुणांचे सादरीकरण करत असत. मीही या कार्यक्रमात आनंदाने भाग घेत होते. कधी भजन, कधी भक्तिगीत तर कधी सिनेगीत मी सादर करीत होते. दानवे मॅडम त्यावेळी संगीत शिक्षिका होत्या. मुलींना त्या फार छान गाणी शिकवायच्या. माझी मुलगी निवेदिता हिला त्यांनी प्रत्येक कार्यक्रमात गाणी म्हणण्यासाठी पुढे घेतले. मुलींच्या बरोबर आम्हा शिक्षकांनाही संगीत शिक शिकण्यास प्रवृत्त करीत होत्या. मला त्यांनी नोकरीत असतानाच संगीताच्या परीक्षांना बसायला लावले. मी मोहिते मॅडम, डोंगरसने मॅडम त्यांच्या मार्गदर्शनाने प्रारंभिक व बेसिक परीक्षा पास झालो. अशा तऱ्हेने मी माझ्या गायनाची आवड जपत होते. कोरोनाच्या काळात शाळांना सुट्टी होती. सन दोन हजार वीस या शैक्षणिक वर्षात ऑनलाईन संगीताचा क्लास लावला. आर्ट सेन्स अकॅडमीमध्ये मी प्रवेश घेतला. प्रसिद्ध बंगाली गायिका लक्ष्मी मधुसूदन हजारी या मुंबईत राहतात. या मॅडमच्याकडे मी चार महिने सुगम संगीताचा क्लास केला. अतिशय गोड गळ्याच्या गायिका लक्ष्मी मधुसूदन मॅडम लता मंगेशकर यांची गा सर्व गाणी खूप सुंदर गात होत्या. त्यांच्याकडून मी अलंकार, थाट व सुगम संगीतातील गाणी शिकले. त्यांच्यासारखा गुरु मला भेटला हे मी माझे भाग्य समजते. संगीताचे सर्व धडे मी त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मला सर्व हिंदीतून सांगितले. आमच्या कॉलनीत महिलांनी भजनी मंडळ स्थापन केले. दर रविवारी बारा ते तीन भजन म्हणायला जायचे. असे चार पाच महिने मी हुपरे सरांकडून भजन म्हणायला शिकले. अशी आपली कला मी आजही जोपासत आहे. धन्यवाद.